Ashti तालुक्यातील सुलेमान देवळा गावातील नवनाथ अण्णा घोडके यांचा सेवानिवृत्तीचा सोहळा आज दिनांक 14 डिसेंबर रोजी दुपारी 4 वाजता संपन्न झालाय. ते postman होते. त्यांनी तब्बल 42 वर्ष पदभार यशस्वीपणे पार पडला. ते दिनांक 16 एप्रिल 1982 रोजी राहत्या गावात म्हणजे सुलेमान देवळा येथे पोस्टात postman म्हणून रुजू झाले आणि आज दिनांक 14 डिसेंबर 2023 रोजी सेवानिवृत्त झाले. घोडके यांनी नोकरीचा प्रवास तब्बल 42 वर्ष केला. कडा येथे असणारे विभागीय पोस्ट कार्यालयात सेवानिवृत्तीचा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी सेवानिवृत्त सत्कारमूर्ती postman नवनाथ अण्णा घोडके यांच्या पत्नी यशोदाबाई, मुलगा संदीप, सून उषा सह नातवंडे स्वरांजली, प्रतीक्षा, ऋतुराज व कडा पोस्ट कार्यालयाचे पोस्ट मास्तर झांजे साहेब, निंबाळकर सर, होले साहेब, गळगटे साहेब, निलेश दहिवले व सर्व पोस्ट खात्यातील कर्मचारी वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. त्याचबरोबर समाजसेवक परमेश्वर घोडके, अमोल पवळ, प्रणव वाळके, प्रशांत वाळके, प्रेम पवळ आदी उपस्थित होते. Tejwarta प्रतिनिधी संदीप जाधवसह कॅमेरामन अनिल मोरे, कडा आष्टी.
नामदेव घोडके, सुलेमान देवळा येथील रहिवासी असून मी 16/4/1982 याला पोस्ट खात्यामध्ये रुजू झालेलो आहे आणि आजपर्यंत सेवा ही सर्व व्यवस्थित 42 वर्ष व्यवस्थित केलेली आहे. कोणाचाही रुपयाचा अफरातफर न करता, कोणाच्याही लाचलुचपतीचा बळी न पडता आजपर्यंत सेवा केलेली आहे. आणि एवढे बोलून हे माझे सर्व सहकारी मित्र येऊन या सेवानिवृत्ती कार्यक्रमाचे शोभा दिली. एवढे बोलून मी माझे
काय सांगणार?
आज आमच्या सुलेमान देवळा गावचे पोस्ट ऑफिसचे आमचे चुलते हरिभक्तपरायण नवनाथ घोडके यांचे सेवानिवृत्तीचा कार्यक्रम इथे आज आपण केला आहे. गेले 42 वर्ष अगदी तळागाळातल्या लोकांशी, ज्येष्ठ वडिलांशी आणि कोणत्याही एक रुपयाचीही कधी अफरातफर किंवा कोणत्याही व्यक्तीला एकेरीची भाषा त्यांच्या हातून कधीही वाणीतून आली नाही आणि त्यांनी एकदम विनम्र आणि चांगली सेवा केली. अशा व्यक्तीचं आज आपण सेवेचा समारोप करत आहोत. त्यांना दीर्घायुष्य लाभावं आणि त्यांच्या हातून पुन्हा अनेक सेवा घडावात ही एक अपेक्षा ठेवतो आणि त्यांना पुढे वाटचालीसाठी शुभेच्छा देतो.
मी बबन उत्तम झांजे, पोस्ट मास्तर कडा. आज घोडके अण्णाचा सेवापूर्तीचा दिवस, शेवटचा दिवस आहे. आज ते वयाच्या 65व्या वर्षी रिटायर होत आहेत. त्या निमित्ताने आपण हा छोट्या खाणी कार्यक्रम सेवापूर्तीचा ठेवलेला आहे.
त्यांनी टोटल 42 वर्ष सर्व्हिस सुलेमान देवळा येथे इमानी इतबारीने काम केलेलं आहे. कसल्याही प्रकारचा एक रुपयाच्या अफरातफर त्यांच्या हातून कधी झालेली नाही. एकदम योग्य असं काम त्यांनी केलेलं आहे आणि त्यांचा स्वभाव एकदम असा विनम्र आहे. कोणालाही कसल्याही प्रकारे एकेरी शब्दावर कोणाला कधी बोलले नाही. त्यांच्यापेक्षा लहान लोक जरी BPM लोक आले तर त्यांना ते नमस्कार केल्याशिवाय राहत नव्हते, असं त्यांचं स्वभाव होता. ते आज रिटायर होत आहेत. त्यांचं भावी आयुष्य सुखसमृद्धीचं जावो, त्यांच्या हातून त्यांच्या गाववाल्याची ती मंदिराची वगैरे अशी सेवा व्यवस्थित घडो ही परमेश्वर चरणी प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.